नामात आम्ही रंगू साई नामात, आम्ही रंगू साई नामात हो, आम्ही रंगू साई नामात. आनंद रोम रोमात, आनंद रोम रोमात, कुणी मंगलमय अमृतनाद, कुणी मंगलमय.
या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि याला साथ देत आहेत, ऑक्टोपॅडची साथ करतायत श्री सचिनदादा मोहिते, तालवाद्याची साथ करतायत श्री बाळा परब, अभय बागायतकर दादा, त्यानंतर ढोलकी आणि ढोलकची साथ करतायत श्री सचिनदादा नवले. या कार्यक्रमाचे तरुण तडफदार संगीत संयोजक श्री चंद्रकांतजी साखरपेकर साहेब इथं तालवाद्याची साथ करणार आहेत.
झाला प्रसाद, आम्ही गातो त्याची पडसाद. बाबांचा झाला प्रसाद, आम्ही गातो त्याची पडसाद.